नमस्कार मित्रांनो, ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता सायली आणि अर्जुन झोपलेले असतात. आता झोपल्यानंतर सायलीला आता तिच्या लहानपणीचं भूतकाळातील एक आता भयंकर स्वप्न पडते, ज्या स्वप्नामध्ये सायली मात्र आता पुढे धावत असते. तिचा वाढदिवस असतो आणि प्रतिमा आत्या तिच्या मागे धावत असते आणि आता तिला केक भरलेला तो क्षण आठवतो. तर इकडे प्रतिमा आत्याला सुद्धा आता सायली अगदी तिने आवाज दिल्याचा भास होतो, कारण सायली जोरात आई असे ओरडते. तर इकडे प्रतिमा आत्याला सुद्धा जाग येते आणि ती सुद्धा सायली असे म्हणून आता जोरात किंचाळते आणि उठून बसते. तर तिकडे सायलीची सुद्धा अवस्था तीच होते. तर आता अर्जुन सायलीला विचारतो की काय झालं सायली? तेव्हा आता सायली म्हणते की सर, मला स्वप्नामध्ये एक भयंकर स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये मला आई बाबा दिसले. तर आता अर्जुन म्हणतो की हे बघ सायली, तू शांत हो, आता टेन्शन घेऊ नकोस, आई बाबांचा जास्त विचार करू नकोस, म्हणून तो तिला पाणी प्यायला देतो. त्यानंतर आता इकडे रविराज सुद्धा उठतो. रविराज प्रतिमा आत्याला विचारतो की काय झालं, कसला स्वप्न पडलं? तेव्हा मात्र आता रविराज तिला झोपणार आहे का असं विचारतो. तर प्रतिमा आत्या विचारते की आज तन्वीचा वाढदिवस आहे का हो? तेव्हा आता रविराज काका म्हणतात की तुला कोणी सांगितलं? प्रतिमा आत्या म्हणतात की कोणीच नाही, मला आता स्वप्न पडलं आणि त्यात मला दिसलं की आपण तन्वीचा वाढदिवस साजरा करतोय म्हणून, आणि त्यामध्ये तन्वी ही केक कापत होती, आपण तिला भरवत होतो आणि आता मला जाग आली आणि स्वप्नामध्ये मला ते दिसले होते. रविराज काका हे ऐकून खुश होतात. रविराज म्हणतो, अगं प्रतिमा, तुला रोज ना काही ना काही आठवते, आज मात्र तुला अगदी महत्वाची गोष्ट आठवलेली आहे. तर तेव्हा आता प्रतिमा आत्या म्हणतात, हो आता मी उठते, कारण पहाट होत आलेली आहे आणि पहाटचं हे स्वप्न खरंच असतं. आणि तेवढ्यात मात्र प्रतिमा आत्याचं आपल्या मंगळसूत्राकडे लक्ष जातं आणि ते जरा थोडंसं एक पदर तुटलेलं असतो. तेव्हा मात्र आता प्रतिमा आत्या म्हणतात की अरे देवा, गळ्यातील मंगळसूत्र काढतात आणि रविराज काकांच्या हातात देतात. मागच्या वेळेस तुम्ही कसं जोडलं होतं, जरा तसेच व्यवस्थित जोडून द्या असे म्हणून आता प्रतिमा आत्या, म्हणजे आता ही 20-25 वर्षाची गोष्ट असते तरी सुद्धा प्रतिमा आत्याला ती आठवते हुबेहूब, कारण ते मंगळसूत्र आता जेव्हा आता वाढलेलं असतं तर तेव्हा प्रतिमा आत्याने असेच रविराज काकांच्या हातात दिलेलं असतं. आता प्रतिमा आत्या ह्या फ्रेश होण्यासाठी जातात तर रविराज काका ते मंगळसूत्र हातात घेतात आणि म्हणतात की हे बघा प्रतिमा, अगं तुला फक्त तन्वीचा वाढदिवस नाही तर तुला आता अनेक काही गोष्टी आहे की असे आठवतात. अगं प्रतिमा, तुला माझ्याबद्दलच्या सुद्धा काही जुन्या गोष्टी आठवायला लागल्या. तर आता हे बघून रविराज काकांना आनंद होतो. त्यानंतर आता इकडे सायली ही सुद्धा उठून बसलेली असते आणि अर्जुन आता तिच्या जवळ असतो.
तर अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, अहो मला त्या गोष्टी का आठवत नाही? जर माझ्या आईबाबांचे चेहरे मला जर आठवले असते तर ते माझ्या समोर असताना मी त्यांना ओळखलं असतं, असा गुंता झालाच नसता. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सायली, अगं हे बघ ते तुझ्या आईबाबाच आहेत आणि आता मात्र आपण या विषयावर चर्चा करायला नको. आणि हे बघ अगं प्रतिमा आत्याला सगळं काही जुनं आठवतं, मग तुला का आठवणार नाही बरं? तुला सुद्धा नक्की आठवेल. त्यानंतर आता ही प्रिया तर झोपेलच असते. आता अगदी ऊन पडलेलं असतं तेव्हा डोळे कुठे तिचे उघडतात, समोर उठून बघते तर काय, आता मात्र हा अश्विन अगदी तिच्या प्रेमामध्ये वेडा झालेला, तिच्यासाठी आता तिचा वाढदिवस आहे असे मात्र आता हे समजतात. आणि आता तिच्यासाठी तो मस्त फुलांचा बुके आणि हर्टच्या आकाराचा मस्त एक आता फुगा तो घेऊन येतो आणि आता अगदी तो चेहऱ्यावर त्याने धरलेला असतो. आता ही उठते, आता मात्र उठून बघते तर नक्की कोण असेल, अश्विन आहे तिला माहिती असतं. म्हणून जेव्हा आता अश्विन आता ते बाजूला करतो आणि happy birthday to you Tanvi म्हणून तिला आता बर्थडेच्या शुभेच्छा देतो. आता ही भामटी प्रिया मनात म्हणते की अरे हो, आज तर सायलीचा वाढदिवस आहे तर, आणि आता तर माझा वाढदिवस म्हणजे आता देवा तू असं काहीतरी चमत्कार कर की आयुष्यभर मला ह्या सायलीचाच वाढदिवस माझा म्हणून वाढदिवस साजरा होऊन दे, आता आयुष्यामध्ये हे क्षण माझ्या कायम असून दे. तर आता हा अश्विन अगदी म्हणतो की happy birthday my dear lovely, happy birthday to you my wife असं तो म्हणत असतो. आता ही प्रिया खुश होत तो फुलांचा बुके स्वीकारते आणि खुश होतच आता अश्विनला ती thank you म्हणते. अश्विन तिला पुन्हा एकदा हॅपी बर्थडे तन्वी असे म्हणून खूप शुभेच्छा देतो. तर पुन्हा एकदा ही आता त्याला thank you म्हणते. अश्विन म्हणतो की अगं हे बघ वेडे, मी कधीपासून तू उठण्याची वाट बघतोय. तर प्रिया म्हणते की अरे मग उठवायचं ना तू. आणि आता त्याच्या चेहऱ्याला हात लावत म्हणते की अरे अश्विन, खरंच किती गोड आहेस रे तू, आज तुझ्यामुळे आज माझा बर्थडे इतका छान असा सेलिब्रेशन होणार आहे. त्यावर आता अश्विन म्हणतो की अगं मी तुझ्यासाठी एक छान असा ड्रेस अगदी ऑनलाईन बोलावला होता, परंतु हे बघ अगं तो ऑर्डर केलेला ड्रेस आहे तर त्याची डिलिव्हरी नाही आली आणि मी ऑर्डर करण्यासाठी जरा लेट झालो, त्याबद्दल सॉरी बर का. त्या म्हणते की अरे काही हरकत नाही, जेव्हा तो ड्रेस यायचा आहे तेव्हा येऊन दे, परंतु आज मात्र बर्थडे असा मस्त सेलिब्रेट करू, छान असं बाहेर जेवायला वगैरे जाऊ आणि त्यानंतर आपण लॉंग ड्रायव्हिंगसाठी जाऊ आणि लॉंग ड्रायव्हिंग वगैरे करून आल्यानंतर रात्री मात्र मस्त आईस्क्रीम खात वगैरे. तर अश्विन लगेच आता त्याचा चेहरा पडतो, तो थोडंसं बाजूला होतो. तर प्रिया उठते आणि त्याच्या जवळ येत विचारते की अरे काय झालं. तर अश्विन म्हणतो की हे बघ अगं बेबी, आपणच बाहेर नाही जायचं. तर प्रिया विचारते की का. तर अश्विन म्हणतो की अगं तुझा वाढदिवस आज आपण घरातच साजरा करणार आहोत. तर प्रिया विचारते की अरे का. तर अश्विन म्हणतो की कारण आजची तारीख घरामध्ये सगळ्यांच्या लक्षात असेल तर. बघ अगं मला हे सुद्धा माहिती आहे की घरामध्ये तुला कोणीही साधं विश सुद्धा करणार नाही, तर मला सगळ्यांच्या समोर तुझा वाढदिवस हा साजरा करायचा आहे. तर तेव्हा आता प्रिया विचारते की म्हणजे आज मात्र आपण घरीच थांबायचं आणि सगळ्यांच्या समोर आता हा वाढदिवस साजरा करायचा का आता? तर अश्विन म्हणतो की हो.
प्रिया म्हणते की अरे बरं ठीक आहे, तू म्हणशील तसं, कारण आजच्या दिवशी माझा वाढदिवस असल्यामुळे मी आपला मूड नाही खराब होऊन देणार बरं. ते ऐकून आता अश्विन खूप खुश होऊन तिला मिठीत घेतो. तर प्रिया आता त्याला thank you म्हणते आणि अगदी थोडीशी रागाने त्याच्याकडे पाहत असते. त्यानंतर आता सगळेजण सकाळी तयार होतात. आता अस्मिता आणि सचिन तयार होऊन खाली येतात. तर आता प्रताप त्यांना गुड मॉर्निंग करतो. अस्मिता सायलीला आवाज देते की सायली अगं माझी कॉफी. तेव्हा आता सायलीचं लक्ष नसतं. सायली तर विचारतच असते, कारण आज बिचाऱ्या सायलीचा वाढदिवस असतो आणि तरी सुद्धा आता तिला हे सर्व आठवते, पण तरी काही अगदी लक्षात येत नाही. आता मात्र पूर्णाई सायलीला पुन्हा आवाज देतात की सायली. तेव्हा कुठे सायली भानावर येते आणि पूर्णाईजीला हो असं म्हणते. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की सायली अगं अस्मितासाठी कॉफी वगैरे दे ना. तर सायली म्हणते की हो हो. आणि तेवढ्यात अर्जुन सुद्धा तयार होऊन खाली येऊन सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणतो. सगळेजण अर्जुनला सुद्धा आता गुड मॉर्निंग करतात. तेव्हा आता सायली सगळ्यांना कॉफी आणून देते, परंतु अर्जुनच्या हातात न देता ती खाली ठेवते. तर अर्जुनला वाटतं माझ्या हातात देईल. सर्वांचं लक्ष आता सायली आणि अर्जुन या दोघांकडे जातं. अस्मिता लगेच विचारते, कारण सायली थोडीशी रागाने आता अर्जुनकडे बघत असते आणि किचनमध्ये निघून जाते. अस्मिता विचारते की काय रे अर्जुन, अरे तू तिच्याशी भांडला की काय? अर्जुन म्हणतो की नाही नाही, छे छे. तर आता प्रताप लगेच म्हणतो की आणि अस्मिता अगं समजा तो भांडला असेल तर तो आपल्याला थोडंसं सांगणार आहेत का? तर त्याने आणखीन त्याची बायको चिडली तर? तेव्हा आता सायली अगदी गाल फुगून आपल्या अर्जुनकडे बघत असते आणि सर्वांना मात्र आता खूप हसू येत असतं. तर प्रताप पुढे म्हणतो की अगं बायको चिडल्यानंतर आता भीती ही थोडीच तुला कळणार आहे का? तेव्हा लगेच आता हे ऐकून आता सचिन विचारतो की म्हणजे अच्छा सगळ्याच नवऱ्यांची ही स्टोरी असते का? तेव्हा प्रताप मांडोलून हो असं म्हणतो. तर अस्मिता आता अगदी ह्या सचिनकडे पाहत असते आणि सचिन म्हणतो की मला तर असं वाटतं की माझ्याच बाबतीत हे असं घडलं असेल. तेव्हा सर्वजण हसतात. तर आता पूर्णाई म्हणते की नवरा बायकोच्या भांडणामध्ये आपण न पडलेलं बरं राहील आणि त्यात म्हणजे आपल्या अर्जुन आणि सायलीचं भांडण हे लुटूपुटूचं असतं आणि एकमेकांशिवाय त्यांना करमत तरी कुठे. तेव्हा आता सायली गाल फुगून आपल्या अर्जुनकडे बघते आणि अर्जुन आपल्या सायलीकडे. त्यावर तर कल्पना लगेच म्हणते की हो ना, आणि आता आपण या दोघांचं भांडण म्हणजे सावरायला जाऊयात, परंतु कधी हे लोक दोघं एक टीम करतील माहिती होणार नाही. तर सायलीकडे अगदी चोरून पाहत असतो. तर असं आता सचिन लगेच वर हात करतो आणि म्हणतो की जे काही असेल ते असेल, परंतु मी मात्र सायली वहिनींच्या टीममध्ये असेल बरं का. म्हणतो की ती तुला खायला घालते म्हणून का? सचिन हसून ऑफकोर्स असे म्हणतो. तर अर्जुनला खूप हसू येते. तेव्हा मात्र आता अस्मिता म्हणते की हो, तसेही आता हा सचिन कॉलेजमध्ये असल्यापासून खादाडच आहे, तेव्हा लगेच आता सचिन म्हणतो की अगं हे बघ अस्मिता, त्याला फुडी म्हणतात, फुडी. तेव्हा आता अस्मिता लगेच म्हणते की हो फुडी. तर आता सचिन आता एक घास आलू पराठ्यांचा घेतो आणि म्हणतो की तेथे त्या USला आलू पराठ्यांचा, पण सायली वहिनीच्या हातचा हा आलू पराठा आहे ना, तर त्याला काय म्हणतात ते स्वर्ग स्वर्ग सुख सुख असं म्हणतात. तेव्हा आता सर्वजण पुन्हा हसतात आणि सायलीचा तो फुगलेला चेहरा आहे तर तो लगेच हसरा होतो. त्यानंतर आता ही मैनावती बाहेर येते तर लगेच आता कल्पना आवाज देते की हो हो मैनावती या ना नाश्ता करायला. मैनावती आता अगदी तवऱ्यातच येते. तर आता प्रताप विचारतो की सदाशिव कुठे आहे? तेव्हा लगेच आता ही मैना खोटं बोलते. मैनावती म्हणते की अहो ती आमची मीना आहे ना, तर मीनाकडे गेलेले आहेत, तर तिकडे काहीतरी काम निघाले आणि ते म्हणाले की 2-3 दिवस मदतीसाठी तिकडेच राहतो. तर अर्जुन आता सायलीकडे डोकावून पाहत असतो. तर आता सायली विचार करते, तर कल्पना म्हणते की चला नाश्ता करायला बसा. तर तेव्हा आता मैनावतीच्या मनात भीती असते की अरे देवा, ही सायली पुन्हा आपल्याला त्या मावशीबद्दल विचारणार. तर तेव्हा लगेच आता मैनावती विचारते की कल्पना ताई, अहो मी काय म्हणते, मी जर आता माझ्या खोलीमध्ये जाऊन खाल्ले तर चालेल ना तुम्हाला? नाही म्हणजे मला जरा बरं वाटेनेसं असं होतंय. तर लगेच पूर्णाई विचारतात की अगो बाई काय होतं तुम्हाला? तेव्हा आता मैनावती म्हणते की अहो तसं काही नाही, परंतु जरा झोप घेतली ना वाटेल बरं. आणि त्याने इकडे म्हणून कल्पनाच्या हातातील ते ताट आणि पराठा घेते, त्यात आणखीन 1 2 3 अगदी 4-5 पराठे घेते. सर्वजण पाहतच असतात, नक्की हे खाते तरी किती आणि आता इतकं पुरेसं होईल मला, असं बोलून मैनावती तोऱ्यातच आत निघून जाते. तेव्हा मात्र आता अर्जुनला आणखीनच संशय येतो. अर्जुन आता डोक डोकावून आता मागे होऊन सायलीकडे पाहत असतो आणि सायली बिचारी आता या गोष्टीचा आणखीनच विचार करत असते, कारण सायलीची पक्की खात्री पटलेली असते की हे आपले आईबाबा नाहीत म्हणून हे नक्की काहीतरी संशयास्पद घडत आहे हे सायलीच्या लक्षात येते. आणि अर्जुन मात्र आता आपल्या सायलीकडे बघत त्याला सुद्धा आता संशय येतो. मैनावती तोऱ्यातच आपल्या रूममध्ये निघून जाते. आणि आता ती आतमध्ये गेल्यानंतर तेवढ्यात प्रतिमा आणि रविराज काका येतात. तर कल्पनाचं लक्ष जाते. कल्पना म्हणते की प्रतिमा आणि भाऊजी या या या, आणि दोघं अगदी वेळेवर आलात, या चला, सायलीने मस्त अगदी आलू पराठे केलेले आहे. तर तेव्हा आता रविराज काका म्हणतात की नको, आम्ही आता घरून येताने मस्त नाश्ता करून आलेला आहोत, आता फक्त आम्ही सचिनला भेटायला आलेलो आहोत. तर सचिन म्हणतो की आम्ही तुम्हाला भेटायला मी येणारच होतो, आणि काय रविराज काका कसे आहात तुम्ही? तेव्हा रविराज काका म्हणतात की हो मी एकदम मस्त आहे. तेव्हा मात्र आता रविराज काका प्रतिमाची आणि सचिनची ओळख करून देतात की प्रतिमा हा सचिन आपल्या अस्मिताचा नवरा. त्यावर आता सचिन म्हणतो की प्रतिमा आत्या, मी तुमच्याबद्दल खूप काही ऐकलेलं आहे, परंतु आमचं जेव्हा लग्न झाले तेव्हा मात्र तेव्हा आता सगळेजण पाहत असतात. तर प्रतिमा आत्या म्हणते की हो तेव्हा मी येथे नव्हते. तर प्रताप आता रविराज काकांना बसायला सांगतो.
तेव्हा मात्र सगळेजण बसलेले असतात. तर लगेच अश्विन हा केक वगैरे घेऊन तेथे टेबल घेऊन येतो. मस्त टेबल त्याने सजवलेला असतो. सगळेजण आता अश्विनची गंमत पाहत असतात, परंतु सगळ्यांचे चेहरे मात्र आता पडलेले असतात. अश्विन आता तन्वीला आवाज देतो की तन्वी अगं ये पटकनी. आता तन्वी बाहेर येते म्हणजे ही प्रिया. तर अश्विन लगेच आता तिचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आता लगेच टाळ्या वाजवतो. आता घरातील सगळेजण अगदी न बघून बघल्यासारखे करत असतात, कारण त्यांना प्रियामध्ये कोणताही इंटरेस्ट नसतो. आता प्रिया लगेच हसते आणि म्हणते की अश्विन अरे तू माझ्यासाठी किती काही करतोस रे. त्यावर आता अश्विन लगेच म्हणतो की आज तुझा स्पेशल दिवस आहे आणि आता आपलं ठरलेलं आहे, त्यामुळे आज तू जे काही म्हणशील तर ते स्पेशल असं प्लॅनिंग आपण करूयात. तर तेव्हा आता ही प्रिया अश्विनला विचारते की चल मी केक कट करू का? तर अश्विन म्हणतो की थांब फक्त एक मिनिट. आता प्रिया ही थांबते तर अश्विन लगेच प्रतिमा आत्या जवळ येतो आणि प्रतिमा आत्याला म्हणतो की प्रतिमा आत्या आज तुमच्या मुलीचा वाढदिवस आहे आणि योगायोगे म्हणजे आज तुम्ही दोघंही इथे आहात आणि तन्वी केक कापते, मग तुम्ही तिच्या बाजूला सुद्धा उभे राहणार नाहीत का? तर प्रतिमा आत्या आणि रविराज काका हे अगदी खाली मान घालून बघत असतात. म्हणून तो आता प्रतिमा आत्याला रिक्वेस्ट करतो की प्रतिमा आत्या प्लीज चल ना, आणि हे बघ तिच्या चुकांची इतकी मोठी शिक्षा तिला देऊ नकोस, आज तिचा वाढदिवस आहे, त्यामुळे हे बघ तू प्लीज तिचा आज काहीतरी बर्थडे सेलिब्रेट कर, प्लीज प्रतिमा आत्या चल ना तू, प्लीज अगं प्लीज प्रतिमा आत्या चल तू, म्हणून अश्विन अनेक वेळा विनवण्या करतो. अश्विनचा चेहरा आता प्रतिमा आत्या यावीत म्हणून अगदी पडलेला असतो. आता आपल्या प्रियासाठी तो सगळ्यांच्या विनवण्या करतो. आता मात्र प्रतिमा आत्या उठते. आता उठल्यानंतर प्रतिमा आत्या लगेच आता उठल्यानंतर येणार तोच लगेच आता रविराज काका मोठ्याने अश्विनवर ओरडतात की अश्विन. आता अश्विन आणि सगळेजण पाहतच असतात. तर रविराज काका म्हणतात की अश्विन तू तिला कशाला उठवतोस रे, ती विरघळेल असं तुला वाटते का? तेव्हा आता अश्विन म्हणतो की नाही काका हे बघा मी अगदी मनापासून रिक्वेस्ट करतो, पण आजच्या दिवशी तरी तुम्ही तन्वीला नाराज करू नका, तिचा मनाचा विचार करा प्लीज, अगदी एकदा एकदा फक्त तन्वीला केक कापण्यासाठी अगदी तिच्या जवळ या. तर रविराज काका म्हणतात की माझ्यासाठी आज मात्र इतक्या आनंदाचा दिवस आहे, आज मात्र कोणीही न सांगता माझ्या प्रतिमाला आज तन्वीचा वाढदिवस आठवला. तर आता सगळ्यांना एक आनंदाचा धक्का बसतो. पूर्णाजी आता खुश होऊन विचारते की खरंच रविराज? रविराज काका म्हणतात की हो पूर्णाई, आज मात्र हे अगदी एक असं आश्चर्याचीच गोष्ट घडली. तेव्हा आता अश्विन म्हणतो की बघ काका, कदाचित युनिव्हर्स सुद्धा तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही सुद्धा ह्या सेलिब्रेशनचा भाग असायला हवं. तर त्यावर आता रविराज काका स्पष्टच बोलतात, म्हणतात की ह्या असल्या गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाही आणि तुझ्या बायकोचा वाढदिवस साजरा करण्याची मला अजिबात इच्छा नाही. तर आता तन्वी म्हणजे ही प्रिया रागाने रविराज काकांकडे पाहत असते. तेव्हा आता प्रतिमात्या पुढे येते. प्रतिमात्या पुढे येऊन म्हणते की अहो हे बघा, बाकी काही नाही, परंतु निदान अश्विनचं मन तर आपण राखूयात.
प्रियाच्या मनाचं आपल्याला काही घेणे देणे नाही, परंतु निदान अश्विनसाठी. रविराज काका आता ऐकायला तयारच नसतात. रविराज काका म्हणतात की हे बघ, मी तुला माझ्यापुरतं सांगितलं, तुला जे काही करायचं असेल ते तुझ्या मनाने कर. आता प्रतिमा आत्या तयार झाल्यानंतर आता लगेच ह्या प्रियाचा चेहरा खुलतो आणि लगेच म्हणते की thank you आई. आता अश्विन प्रतिमाला प्रियाच्या टेबल समोर घेऊन येतो आणि प्रिया लगेच म्हणते की अगं आई, निदान आज तरी तुला माझ्याबद्दल काहीतरी वाटले. तेव्हा मात्र आता प्रिया हा अगदी केक कापत असते, तो पण खुश होत. आता प्रतिमा आता तिथे उभी असते. आता एकटाच हा अश्विन आहे तर तो टाळ्या वाजवतो आणि happy birthday to you Tanvi, happy birthday to you Tanvi म्हणून आता तो एकटाच आता तन्वीला शुभेच्छा देत असतो. बाकी सगळेजण आता अगदी चेहरे पाडून बसलेले असतात. त्यांना आता ह्या तन्वीच्या वाढदिवसाचं कुणाला काहीच घेणे नसते. प्रतिमा आत्या तिथे उभीच असते. तर आता प्रिया लगेच विचारते की आई, तुम्हाला केक नाही भरवणार का? तर प्रतिमा आत्या तिच्याकडे बघतच असते. तेव्हा आता अश्विन लगेच म्हणतो की एक मिनिट, आणि आता तो जो टेबल आहे ना केकचा, तर तो अगदी इकडे वळवतो. आता एक केकचा तुकडा घेतल्यानंतर मात्र प्रतिमा आत्याला आता लहानपणीचा भूतकाळ आठवतो की आई मला केक भरव ना, आई मला केक भरव ना. आणि आता सायलीची सुद्धा तीच अवस्था होते. सायलीला सुद्धा हेच आठवतं की आई मला केक भरव ना. आता दोघींनाही तेच आठवत असतं, ते पण एकाच वेळेला. प्रतिमा आत्या ते केककडे पाहत असते आणि सारखं तिला तेच आठवतं, ते डोळ्यासमोर येतं की आई तुम्हाला केक भरव ना, आई तुम्हाला केक भरव. ती माते तो केक भरवण्यासाठी आता तन्वी समोर आता धरतात. ती तन्वी लगेच आपलं तोंड आता आईच्या हाताने खाण्यासाठी पुढे करते. तर लगेच आता प्रतिमा आत्या हात मागे घेते आणि प्रतिमा आत्या लगेच वळून मात्र तो केक भरवायला म्हणजे कुणाला भरवायला येते तर आपल्या सायलीला, कारण सायली हीच तन्वी आहे हे मात्र प्रतिमा आत्याच्या लक्षात आलेलं असतं. आता मात्र सगळेजण बघतच असतात. तर आता लहानपणीचा भूतकाळ त्या दोघींनाही आठवायला सुरुवात होते. आता दोघींनाही आठवत असते. प्रियाचा मात्र आता खूपच जळफळाट होतो, कारण तिला तर ऑलरेडी माहितीच असतं प्रतिमा आत्याची मुलगी तर सायलीच आहे आणि प्रतिमा आत्या बरोबर आता तिच्याच दिशेने, तिलाच अगदी वाढदिवस तिचाच आहे आणि तिलाच कसं केक भरायला जातवात. मग आता ह्या प्रतिमाला काही आठवते की काय असा मात्र प्रश्न ह्या प्रियाला पडतो. प्रतिमा आत्या आता आपल्या सायलीच्या दिशेने येतात, सायली समोर येऊन उभ्या राहतात आणि त्या दोघींना मात्र 20-25 वर्षाचा तो भूतकाळ आठवतो, लहानपणीचा तो वाढदिवसाचा तो क्षण आठवतो. सायली समोर येऊन आता सायलीच्या समोर तो केक धरतात आणि प्रतिमा आत्याला सारखं सारखं तेच आठवते की आई तो केक मला भरव, आई तो केक मला भरव. आता सारखं सारखं कानामध्ये तेच घुमत असतात, तोच आवाज लहानपणीचा घडलेला. सगळ्यांना मात्र हा ताई एक आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. पूर्णाला तर खूप आनंद होतो, परंतु प्रियाचा इतका जळफळाट होतो आणि अश्विन सुद्धा आता हे बघून अगदी आश्चर्यचकितच होतो. सर्वजण पाहत असतात की नक्की हे काय घडत आहे. तर सायली आनंदाने आता आपल्या आईच्या हातचा केक खाते, कारण हा तर सायलीचाच मान असतो. प्रियाने कितीही आता बळजबरीने तो हिसकवण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा योगायोग आज आपल्या सायलीलाच मात्र प्रतिमा त्याच्या हाताने केक खायला मिळतो. आता सायलीला तो लहानपणीचा क्षण आठवतो की आता जेव्हा ते प्रतिमा आत्या सायलीला केक भरवायच्या, त्यानंतर सायली ही आपल्या आईबाबांना केक भरवायची हे सायलीच्या लक्षात येते. म्हणून सायली आता रविराज काकांकडे बघत असते. आई आणि बाबांना केक भरवायचा म्हणून आता सायली सुद्धा प्रतिमा आत्याचा हात धरते आणि रविराज काकांसमोर ते घेऊन जात असते. आज मात्र सायली आणि प्रतिमा आत्याने दाखवून दिलेलं असतं की त्याच दोघी आता एकमेकींच्या मायलेकी आहेत. आणि आता रविराज काकांना केक भरून आता सर्वांना तर एक आश्चर्याचा धक्काच बसतो. सर्वजण अगदी पाहतच असतात की नक्की हे सर्व काय घडत आहे. जो 25 वर्षाचा भूतकाळ आहे तो हुबेहूब आता इथे घडत आहे. हे मात्र आज तन्वीच्या वाढदिवसाला घडलेलं असतं. तेव्हा आता अर्जुन सुद्धा बघतच असतो आणि आता पूर्णाई आणि प्रताप यांचे चेहरे मात्र खुलतात, कारण इतक्या वर्षीचं जे काही आहे ते सत्य आज सर्वांच्या समोर आलेले असते आणि शेवटी आज आपल्याच तन्वीचा वाढदिवस साजरा झालेला असतो. प्रतिमा आत्या लगेच आता रविराजला म्हणते की हे बघ रविराज, अरे तन्वी सुद्धा लहानपणी केकचा एक तुकडा आहे तर ते तुम्हाला भरवायची, आठवते का रविराज तुम्हाला हे सर्व? तर सायली आता आपल्या आई आणि बाबांच्या चेहऱ्याकडे पाहत असते. प्रतिमा आत्याला आता हे सर्व आठवले हे बघून मात्र सर्वांना खूप असा आनंद होतो. सगळ्यांचे चेहरे आता खूप खुलतात आणि सायली आता हे सर्व आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते. तिला सुद्धा आता सगळं काही आठवते, परंतु प्रियाचा तर अगदी अगदी चेहरा अगदी बघण्यासारखा होत झालेला असतो. तिला आता काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. तर मित्रांनो, शेवटी आता हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये अस्मिता मात्र सायलीला म्हणत असते की चल तू माझ्या रूममध्ये, तर आता मी तुला घेऊन जाते. तर आता सायली म्हणते की नाही अस्मिता ताई, अहो मी बरी आहे आता. तेव्हा आता प्रिया लगेच म्हणते की अशी कशी ती आज जाईल, कारण माझ्या बर्थडेला सगळ्यांचं लक्ष तिने तिच्याकडे वळून घेतलं, नेहमीप्रमाणे माझ्या आईवर हक्क सांगितला आणि आता मात्र माझी आई माझ्याकडे साधं बघत सुद्धा नाही, मग माझ्या आईला माझ्यापासून तोडून तुला काय मिळतं ग? तेव्हा मात्र आता लगेच रविराज काका हा खूप ओरडतो प्रियावर आणि म्हणतो की तोंड बंद कर तन्वी. तर आता प्रियाचा पुन्हा जळफळाट होतो. त्यानंतर मात्र आता इकडे साक्षी ही सचिनची वाट पाहत असते. ती आपल्या गाडीसमोर उभी असते आणि आता अर्जुनच्या गाडीतून सचिन येतो. अर्जुन सुद्धा त्याच्या सोबतच असतो. तर आता तो सचिन अर्जुनला म्हणतो की तू इथेच गाडी थांबव, मी इथूनच कॅबने जातो. तेव्हा मात्र आता सचिन म्हणत असतो की मी इथूनच जातो कॅबने, मला इथे सोड, साक्षी समोरच असते. तर आता सचिनला तर साक्षीला भेटायचं असतं आणि तिच्या गाडीतून आता त्याला एअरपोर्टला जायचं असतं. परंतु आता तोपर्यंत आता अर्जुनला एक फोन येतो. आता फोन आल्यानंतर तो मात्र आता फोनवर बोलत असताना सचिन गाडीच्या खाली उतरतो आणि साक्षीच्या गाडीमध्ये जाऊन बसतो. तर अर्जुन म्हणतो की आता अजूनपर्यंत हे काही काम नाही, तर मला तोपर्यंत सचिनला एअरपोर्टला सोडता येईल. म्हणून तो आता बघतो तर काय, आता समोर सचिन हा साक्षीच्या गाडीमध्ये बसलेला असतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.